माळशिरस येथे स्वर्गवासी शिवाजीराव वावरे यांच्या स्मरणार्थ पाणपोईचं उद्घाटन माळशिरसचे माजी सरपंच तुकाराम देशमुख आणि मनसेचे तालुका अध्यक्ष सुरेश टेळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. सदरची पाणपोई माळशिरस अकलूज या रोडवरती असून लोकांची पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी या उद्देशानं हा उपक्रम राजू करे, नानासाहेब वाघमोडे, नागनाथ विरकर, सागर शेंडगे या युवकांनी हाती घेतला. कडक ऊन असून दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत असताना या मार्गावरील वाटसरूंना ॲक्वा फिल्टरचं थंडगार पाणी मिळणार आहे. या उपक्रमाचं कौतुक आहे. यावेळी नगरसेवक सचिन वावरे, कैलास वामन, चेअरमन शामराव वाघमोडे, योगेश देशमुख, महेश पाटील, विजय पाटील, विशाल गोरे, बबन खताळ, बापू खताळ, गणेश पोरे, सोपान करे, बापू विरकर, बापू शिंगाडे, नवनाथ करे, नितीन सरगर, अनिल करे, सचिन वाघमोडे, संतोष विरकर, विशाल कुलकर्णी, दादा गोरे, पोपट वाघमोडे, बाजी टेळे, श्रीनाथ सरगर, किरण करे, दादा राऊत, तुषार सिद आदी उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.